लेक मातीने शिकावे खूप आता, लेक मातीने शिकावे खूप आता, रोज खावी साय साखर तूप आता, लेक मातीने शिकावे खूप आता, रोज खावी साय साखर तूप आता, आज कर्मावर तिला सन्मान आहे, कोण बघतो गौर काया रूप आता, लेक मातीने शिकावे खूप आता. अजून एक मुक्तक लेकीबाळींसाठी. पहिल्या मुक्तकात अधिकार सांगितला, दुसऱ्या मुक्तकामध्ये काही कर्तव्य सांगण्याचा प्रयत्न की तू पहाटे जागल्यावर काय होते, की तू पहाटे जागल्यावर काय होते, सासऱ्याचा बाप सासू माय होते, की तू पहाटे जागल्यावर काय होते, सासऱ्याचा बाप सासू माय होते, शब्द नवरा झेल तो बघ तळ हातावर, विठ्ठलाची तू सखी रखुमाय होते, तू पहाटे जागल्यावर काय होते. जरा कल्पना करा, सुखात नांदलेल्या लेखीबाळी सासरी गेल्यावर त्यांच्या जगण्यात जर या चार ओळी उतरल्या, दुःख नावाची गोष्ट त्यांच्या आयुष्यातून हद्दपार होऊन जाईल. दुःख हद्दपार करण्याच्या अजून काही गोष्टी आहेत. समकालीन परिस्थितीला उत्तर देणारी गझल या निमित्तानं मी आपल्यासमोर ठेवतो. वारंवार आपण ऐकता, यावेळी अजून वेगळ्या संदर्भानं या गझलेचं आपण श्रवण करूयात. घर नव्या.